3 दिवसासाठी पुण्यामध्ये लाईट नाही हा मेसेज जो आहे तो पुण्यातील प्रत्येक नागरिकांच्या फोनवर गेल्या 2 दिवसापासून येत होता. आणि याचं कारण असं होतं की पुण्यातले जे विद्युत कर्मचारी आहे हे 3 दिवसासाठी संपावर जाणार होते. नमस्कार, सध्या आपण आलेलो आहे रास्ता पेठेतील जी विद्युत कंपनी आहे त्या परिसरामध्ये. आणि त्याचे कारण म्हणजे हेच की 3 दिवसासाठी हे जे कर्मचारी आहेत हे या कंपनीच्या बाहेर बसणार होते. कालपासून यांचा जो हा संप आहे किंवा हा जो आंदोलन आहे याला सुरुवात देखील झाली होती. तुम्ही माझ्या मागे हा फ्लेक्स बघू शकताय. या फ्लेक्स मध्ये जे आहे तुम्ही इथं बघताय की प्रमुख मागण्या ज्या आहेत या कर्मचाऱ्यांच्या ते लिहिलेल्या आहेत. जसं की महावितरण कंपनीमधील एकतर्फी पुनरावलोकनाला विरोध करणार होते हे, कंत्राटी आणि कामगारांना कायम नोकरीत समाविष्ट करण्याबाबत धोरण राबवावे, असे काही हे 5-6 त्यांच्या मागण्या होत्या. आणि जसं की तुम्ही ह्या फ्लेक्सच्या ह्या बाजूलाही बघू शकताय की इथं दिलेले आहे आंदोलनाची तारीख दिनांक 9, 10 आणि 11, म्हणजे 72 तास चालणारा म्हणजे हा आंदोलन होता. परंतु 24 तासामध्येच म्हणजे काल जो हा आंदोलन सुरू झाला होता या कालपासून तर आजपर्यंत म्हणजे फक्त 24 तासामध्ये हे आंदोलन जे आहे हे स्थगित करण्यात आलेलं आहे. जेव्हा याची इन्फॉर्मेशन आपण म्हणजे इथलचे जे हेड आहेत किंवा जे अध्यक्ष वगैरे यांच्याशी आपण जेव्हा बोललो तेव्हा आपल्याला कळालं आहे की कारण काय हे आंदोलन स्थगित करायचे हे अजूनही स्पष्ट नाहीये. परंतु काही बोलणं झालेलं आहे या कर्मचाऱ्यांशी इथे असलेल्या हेड सोबत आणि त्यांनी हे तात्पुरतं जे आहे आंदोलन हे स्थगित केलेलं आहे. आता याचं कारण तर आपण पुढे जाऊन जाणूनच घेऊया. परंतु एवढी मोठी म्हणजे एवढं मोठं आंदोलन होतं याची जी चर्चा आहे ती संपूर्ण पुण्यात देखील चालू होती, पण अचानक का हे आंदोलन जे आहे ते स्थगित केलेलं आहे असा प्रश्न आता सध्या सगळ्यांच्याच मनामध्ये निर्माण होत आहे. आता या आंदोलनाचं पुढं काय होतंय, हे आंदोलन पुन्हा चालू होणार आहे की नाही, का हे असं स्थगितच राहणार आहे का, हे जे काम म्हणजे कर्मचारी आहेत त्यांचे मागण्या पण पूर्ण होत आहेत की नाही ते आपण तर नक्कीच बघूया. आणि पुढच्या अपडेटसाठी पाहत रहा NewsDotz. मी मृदुला नारायण.